नमस्कार मित्रांनो, technical gopal patil चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की जे सोलर पंप आहे मित्रांनो, हे तुम्हाला समोर दिसतंय, याला मोबाईलवरती कसं चालू बंद करता येऊ शकतं ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला तर मित्रांनो, हे जे तुम्हाला समोर दिसतंय हे शक्ती कंपनीचं सोलर आहे. तर आपल्याला मोबाईल थ्रू शक्ती कंपनीचं तीन एच पीचं असो किंवा पाच एच पीचं, साडेसात एच पीचं, सगळ्या प्रकारचं जे शक्तीचं आहे मित्रांनो, ते आपल्याला एकाच मोबाईलवरून चालू बंद करता येऊ शकतं. तर त्याच्यासाठी लागणार आहे मित्रांनो, हे जे तुम्हाला समोर मॉनिटर दिसतंय शक्ती कंपनीचं तीन एच पीचं सोलरचं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी जो हा बारकोड दिसतोय तुम्हाला, हा बारकोड थ्रू त्या ॲपमध्ये आपल्याला स्कॅन करावा लागणार आहे. तर त्या ॲपचं नाव आहे मित्रांनो Shakti R M S app आहे मित्रांनो. ते तुम्ही डाउनलोड करा प्ले स्टोअरवरनं. त्याच्यानंतर
तर मित्रांनो, तुम्हाला ॲप डाउनलोड केल्यानंतर अशा पद्धतीने ॲप ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचं पहिलं नाव, लास्ट नेम टाकायचं आहे. त्याच्यानंतर प्लीज एंटर युजर नेम या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली परत मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही टाका. त्याच्यानंतर सबमिटवरती क्लिक केला. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्टर होऊन जाईल. तर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाका आणि तुम्ही जो पासवर्ड सेव्ह केला असेल तो या ठिकाणी टाका आणि लॉग इनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर
अशा पद्धतीने दिसेल मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला मो या ठिकाणी ॲड डिव्हाइस करावं लागणार आहे. ॲड डिव्हाइस केल्यानंतर हा जो तुम्हाला बारकोड स्कॅनर दिसतोय मित्रांनो, हा स्कॅन करायचा आहे या मोबाईलमध्ये. मी आता करतो मित्रांनो. अशा पद्धतीने स्कॅन करून जे डिव्हाइस आहे मित्रांनो, हे मॉनिटर मोबाईलला कनेक्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता शक्ती. तर आता आपल्याला मोटर चालू करायची आहे, ते सिम्पली याच्यावरती क्लिक करायचं. तर तुम्ही बघू शकता मोटर ऑफ आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला मोटर चालू करायची आहे.
आता बघू अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. आता तुम्हाला मोटर चालू करण्यासाठी स्टार्ट या बटनवर क्लिक करावं लागेल. तुम्ही बघू शकता आता मोटर चालू होईल. हे बघा मित्रांनो, इथं मोटर स्टार्टेड सक्सेसफुली नावाचा ऑप्शन आला. आता तुम्हाला मोटर चालू झाली का ते दाखवतो. हे बघा मित्रांनो, मोटर चालू झालेली आहे. तुम्हाला मोटर बंद करायला दाखवतो मित्रांनो, बंद करून दाखवतो. हे बघा, स्टॉपवरती क्लिक केलं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, स्टॉपवर मोटर बंद झाली, हे बघू शकता.